मात्र ठरला होता राजेश. काय सुरेख अष्टपैलू खेळाडूची कामगिरी केली होती आणि त्याच कामगिरीच्या जोरावर या ठिकाणी आजच्या या अखेरच्या सामन्यापर्यंत आपला संघ मजल मारून या प्रांगणामध्ये, या ग्राउंडमध्ये पदार्पण करतोय. चला तर पहिली चढाई या ठिकाणी सज्ज होणार. पहिली चढाई करण्यासाठी पायरवाडी संघाकडून एक मोठा रायडर, एक अष्टपैलू खेळाडू राजेश. काय सुंदर चढाई पाहायला मिळेल का? पहिली चढाई आणि बॅक किक मारून पहिला गडी टिपला जातोय. पहिलं खातं ओपन केलं जातं या पायरवाडी संघाच्या खात्यामध्ये. काय सुंदर चढाई या ठिकाणी पाहायला मिळते. जुगलबंदी करावी लागेल, गनिमी कावा खेळावा लागेल, तरच कुठेतरी या ठिकाणी बिग फिनालेचा मानकरी ठरेल. कोणता संघ ठरणार, कोण हरणार, कोण रनर अप होणार, कोण विनर होणार, त्याची मात्र जोपासना आपण वेळेवर सोडतो. परंतु आधी आपण या सामन्याचा आणि या सामन्याची रंगत, या सामन्याचं मनोरंजन करण्यासाठी, पाहण्यासाठी आपण या ठिकाणी पाहूया. आणि पुन्हा पॉइंट मारण्याचा प्रयत्न प्रयत्न असफल ठरला. पुन्हा त्याच पद्धतीने बॅक किक मारतोय आणि पुन्हा मांडीवर थाप पडते. थाप पडली म्हणजे निश्चितच एक कॉन्फिडन्स, एक भरोसा मिळाला आणि त्याच्या मोबदल्यात एक पुन्हा एक पॉइंट मिळवून आपल्या प्रांगणामध्ये पुन्हा पदार्पण करतोय. आता मात्र या ठिकाणी चांगला डिफेन्स, या ठिकाणी मात्र चांगला एफर्ट पाहायला मिळाला, टीमचा सपोर्ट मिळाला आणि या ठिकाणी मात्र चांगली डिफेन्स पायरवाडीची पाहायला मिळाली. काय सुंदर या ठिकाणी खेळी होते. थोडासा कमबॅक मध्ये या ठिकाणी संघ पाहायला मिळतोय पायरवाडी संघाचा. रोहा विभागाची झुंजत या ठिकाणी पुन्हा बॅक किक मारून काय करतोय हा खेळाडू? किती प्रॅक्टिस असेल, किती मेहनत असेल, किती जोपासणी असेल आणि त्याच मोबदल्यातून या ठिकाणी चढाई मात्र वारंवार पॉइंट टिपतोय, वारंवार आपल्या गुणकौशल्याचं प्रदर्शन करतोय. या ठिकाणी मात्र खेळाडू मात्र लहान मूर्तीचा असला तरी त्याची कीर्ती मात्र महान असणार, कारण आपल्या संघाचं योगदान मात्र त्याच्या खांद्यावर आहे आणि चांगलं प्रदर्शन करून पुन्हा परततोय आपल्या प्रांगणामध्ये. पुन्हा राजेश त्याच पद्धतीने चढाई करण्यासाठी या ठिकाणी सज्ज आहे. तीन एक अशी लढत, फायनलचा सामना या ठिकाणी रंगला जातोय आणि पॉइंट मारून या ठिकाणी पुन्हा मांडीवर थाप पडते. पुन्हा पॉइंट मारून या ठिकाणी राजेश सुंदर चढाई करतोय, पुन्हा एक गुणाची लयलूट करतोय. आता मात्र तोच छोट्या बांध्याचा खेळाडू या ठिकाणी रेडिंगसाठी.